हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज मी खूप दिवसांनी व्लॉग सुरू करते. मध्ये काही कारणास्तव जरा व्लॉग करणं जमलं नाही आहे, पण म्हटलं की आता परत सुरुवात करावी आणि व्लॉग करावा. तर आज आम्ही निघालो आहोत एके ठिकाणी. सकाळी सगळं आवरून झालेलं आहे आमचं आणि ते कुठे जाणार आहोत ते तुम्हाला आम्ही सांगेनच नंतर. तर आता आपण जरा इकडे माझी बाग बघूयात. मस्त बाग फुलली आहे आणि नवीन कलरफुल कुंड्या आणल्यामुळे खूप सुंदर दिसतंय आता. अजून नवीन कुंड्या आणल्यात आणि असे छान कलर्स आहेत. हे नवीन रोप आणलंय बोगनवेलचं आणि हे अशा कुंड्या आणल्यातच. झाडं नेहमीचीच आहेत, जास्वंद, कढीपत्ता, अबोली वगैरे असं. आणि हा चाफा आहे, चाफ्याला छान कळ्या आल्यात, अजून उमललं नाहीये. आणि इकडे मस्त कर्दळीला फूल आलंय, पिवळसर ऑरेंज असं मस्त दिसतंय एकदम. बाहेर असा सूर्यप्रकाश आहे, एकदम क्लिअर स्काय आहे आज. आणि नोव्हेंबर महिना सुरू असल्यामुळे हवेमध्ये गारवा आहे. तर म्हटलं की जरा एक आपण आउटिंग करूयात. तर मी तुम्हाला आता शेअर करेनच की आम्ही कुठे कुठे निघालोय. So stay tuned. आता आम्ही सोलापूर रोडला आलोय आणि आम्ही निघालो आहे रामदरा या मंदिरामध्ये. तर हे साधारण कोथरूडपासून 1-1.25 तासाच्या अंतरावर आहे. आणि आता हा जो रोडला आम्ही लागलो तो आहे हडपसरचा रोड, सोलापूर रोड. मस्त हिरवीगार शेती आहे आणि कोथिंबीर आहे शेतीमध्ये, कोथिंबीरीच शेत आहे. आणि हे समोर असे डोंगर. थोडासा इथे रस्ता खराब आहे. इकडे पण कसली तरी शेती आहे, पांढरी फुलं का काही कळत नाहीये.
ती पांढरी फुलं आहेत.
मस्त आहे एकदम. गाडी पार्क करून निघालो आणि गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंग आहे, त्यामुळे पर्यटकांची अगदी उत्तम सोय आहे. आणि असे पुढे जातोय आम्ही आणि इतकं सुंदर झाडी, गर्द झाडी आहे दोन्ही बाजूला आणि पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय. सकाळची प्रसन्न वेळ आहे आणि त्यामुळे छान एकदम पक्षी किलबिल करतायत आणि झाडी असल्यामुळे ऊन काही जाणवतच नाही आहे. तसंही आम्ही सकाळीच गेलो होतो, त्यामुळे उन्हाचा काही प्रश्न नव्हता. पण अगदी निसर्गरम्य ठिकाण आहे हे. मंदिराच्या शेजारीच प्रशस्त तळं आहे आणि मंदिराचं प्रतिबिंब त्या तळ्यामध्ये पडतं, खूप छान दिसतं एकदम. आणि शेजारीच अशी उंच नारळाची झाडंसुद्धा आहेत आणि बाकीची पण झाडं आहेत, त्याचंही प्रतिबिंब पाण्यामध्ये खूप सुंदर दिसतंय आणि एकदम मनोहर दृश्य वाटलं ते एकदम. रामदरा हे एक प्राचीन मंदिर आहे, जे 1970मध्ये धुंडीबाबांनी पुनर्बांधणी केले होते. स्वच्छ आणि सुव्यवस्थित मंडप, सुशोभित खांब आणि कमानी मंदिराच्या आत तुमचे स्वागत करतात. प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती आहे आणि खाली उतरताना काही पायऱ्या इतर देवी देवतांच्या गाभाऱ्यात जातात. येथील मुख्य देवता भगवान शिव आणि देवी पार्वती आहेत. या मंदिराच्या बांधकामाचे वर्णन करणाऱ्या पौराणिक कथा भिंतीवर रंगवलेल्या आहेत आणि ज्यांना रस आहे ते ते पाहू शकतात. संगमरवरी नंदीची मूर्ती मुख्य देवतेच्या समोर उभी आहे. मंदिराच्या विविध भागात सुमारे 12 शिवलिंग आहेत.
चल बेटा.
हे मंदिर राम, लक्ष्मण आणि सीतेच्या मूर्तीसाठी अधिक प्रसिद्ध आहे आणि म्हणूनच याला रामदरा असे नाव पडले. येथे तुम्हाला भगवान हनुमान, दत्तात्रय, लक्ष्मी आणि कृष्ण यांच्या मूर्ती देखील आढळतील. मंदिराच्या इतर भिंतींवर सूरदास, मीरा, रामदास, तुकाराम, संत ज्ञानेश्वर, गुरु नानक, ऋषी वसिष्ठ अशा इतरही अनेक संतांच्या अशा कोरीवकाम केलेल्या मूर्ती तुम्हाला बघायला मिळतील. दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आम्ही आजूबाजूच्या परिसराचा आनंद घेतला. मंदिराच्या आजूबाजूला खूप झाडी आहेत आणि झाडांभोवती असा पार्क केलेला आहे, त्यामुळे लोकांना तिथे बसून निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेता येतो. आणि मंदिराच्या भोवताली फेरफटका मारण्यासाठी एक पदपथ केलेला आहे. त्या पदपथावरून तुम्ही चालून मंदिराला अशी प्रदक्षिणा घालू शकता आणि निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊ शकता. मंदिरात जाऊन आलो आणि खूप छान दर्शन झालं आणि इतका परिसर इतका सुंदर आहे आणि एवढा मोठा आहे, प्रशस्त आहे एकदम आणि खूप हिरवीगार झाडी, निसर्गरम्य असा परिसर आहे आणि मध्ये हे असं तळं वगैरे इतकं छान वाटलं आणि खूप छान वाटली आजची सकाळ.
पक्ष्यांचे आवाज वगैरे येत आहेत आणि छान झाड आहेत सगळी, डोंगर आहे बाजूला आणि डोंगराच्या कुशीत आहे हे मंदिर.
हो, खूप मस्त आवाज येत आहेत. हो, अगदी
आणि ती जी प्रतिबिंब पाण्यात बघायला मिळतात तर ती अप्रतिम आहेत, झाडाची आणि मंदिराची, कळसाची, खूप सुंदर.
खरंच आहे. अगदी. हो.
आणि काही जास्त लांब नाही आपल्या घरापासून, हार्डली सव्वा तास पण नाही लागला.
हो, एक सव्वा तासाच्या अंतरावर आहे.
सकाळी लवकर निघायचं म्हणजे मग ट्रॅफिक नाही लागत, पण खूप छानच परिसर आहे आणि दर्शन पण छान झालं.
हां, मस्त वाटलं आणि एकदम. रामदराचं दर्शन घेऊन आपण आलोय आता MIT कॉलेजच्या डोमला. तर हे डोम तुम्ही सर्वजण बघू शकता.
हा त्यांचा एंट्रन्स इकडे पुढे आहे. हा डोम बघण्यासाठी इथे तिकीट आहे. 100 रुपये प्रत्येकी असं तिकीट आकारलं गेलं आहे. एंट्री फी आहे त्यांची. हा वर्ल्ड पीस डोम हा जगातील सर्वात मोठा घुमट आहे. यात एक विश्वशांती प्रार्थना सभागृह आहे आणि संत श्री ज्ञानेश्वर विश्वशांती ग्रंथालय आहे. या घुमटामध्ये पाया म्हणून फक्त 24 खांब आहेत आणि यामध्ये आदरणीय विद्वान, संत, शास्त्रज्ञ, तत्वज्ञानी आणि गुरूंचे असे 54 पुतळे आहेत. हे स्मारक जगाला शांती, दिव्यता आणि अखंडतेचा संदेश देते आणि वसुधैव कुटुंबकम, जग एक कुटुंब आहे, या वैदिक तत्वाचे चित्रण करते. आज मी रामदरा आणि वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीचा डोम अशा दोन जागा तुमच्यासाठी चित्रित केल्या आणि या दोन जागा तुम्हाला कशा वाटल्या हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.